पराभव हा अमरावती जिल्ह्याचा पराभव नाही, अमरावती जिल्ह्याच्या विकासाचा पराभव झालेला आहे आणि देशामध्ये एक चांगली महिला खासदार थांबलेली आहे. अरे आताच्या खासदाराच्या घराचा पत्ता तरी माहित आहे का तुम्हाला? काय की जो जो गद्दारी करेल त्याचा हिशोब ही जनता ठेवत असते. नवनीत राणाचा पराभव हा अमरावती जिल्ह्याचा पराभव नाही, अमरावती जिल्ह्याच्या विकासाचा पराभव झालेला आहे आणि देशामध्ये एक चांगली महिला खासदार थांबलेली आहे. संपूर्ण देशामध्ये आज पहा, पार्लमेंटमध्ये कुठेही तुम्हाला अमरावतीचं नाव निघत नाही, पण नवनीत राणा खासदार असताना अधिवेशनाच्या काळामध्ये पार्लमेंटमध्ये अमरावतीचा एक एक प्रश्न, अमरावतीचा आवाज बनून नवनीत राणा काम करत होती. आताचा जो खासदार आहे कुठं आहे, काय आहे, त्याचा आता पता नाही आहे. अरे आताच्या खासदाराच्या घराचा पता तरी माहित आहे का तुम्हाला?
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आताच्या खासदारांना अमरावतीचा एक प्रश्न निकाली काढला असेल, तुम्हाला माहित आहे काय? मग ही जे चूक ज्या लोकांनी करून घेतली, ते अचलपूरचे आमदार असो माजी, तिवसाचे आमदार असो माजी, की मेलघाटचे आमदार असो माजी, या सगळ्यांना धडा शिकवण्याचं काम तुम्ही केलं आणि या ठिकाणी भाजपचे सगळे आमदार निवडून आणले, त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीनं.